मी लगेच फोन केला. आपण जी एक सूचना केली आहे जयंतराव, ती खरोखर महत्त्वाची सूचना आहे. आपल्याला हमी भावाप्रमाणे खरेदी दरवर्षी करावीच लागते. मग दरवेळेस आपण नाफेडने सेंटर उघडायचे, मग ते सेंटर उघडायला उशीर होतो, मग ती नोंदणीला उशीर होतो. आणि म्हणून या संदर्भात पणन विभागाला मी सांगितलेलं आहे की मध्य प्रदेशने चांगली व्यवस्था केली आहे, मध्य प्रदेशच्या व्यवस्थेचा नीट अभ्यास करून तशा प्रकारे परमनंट खरेदीची व्यवस्था ही आपण आपल्याकडे केली पाहिजे. तो प्रयत्न निश्चितपणे येत्या काळामध्ये आपण करणार आहोत. क्विंटलचा जो हमी भाव आहे तो चार हजार आठशे ब्याण्णव इतका आहे, जो मागील वर्षापेक्षा दोनशे ब्याण्णव रुपयांनी जास्त आहे. यासोबत कापसाच्या संदर्भात मध्यम धागा कापूस हा सात हजार एकशे एकवीस हा त्याचा हमी भाव आहे. हा हमी भाव मागील वर्षापेक्षा पाचशे एक रुपयांनी वाढवलेला आहे आणि जवळपास चोवीस पंचवीसमध्ये चाळीस लाख हेक्टर एवढी कापसाची लागवड आहे. चारशे सत्तावीस लाख क्विंटल एवढं कापसाचं उत्पादन होईल असं अपेक्षित आहे. या संदर्भात सी सी आयच्या माध्यमातून आपण खरेदीचे केंद्र उघडलेले आहेत, परंतु सध्या मार्केटचा रेट चांगला असल्यामुळे मार्केटमध्येही सात हजार दोनशे ते सात हजार पाचशे इतका रेट मिळत असल्यामुळे मार्केटची खरेदी जास्त होते आहे, सी सी आयची खरेदी ही फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होत नाही आहे. तुरीच्या संदर्भात तुरीकरता सात हजार पाचशे पन्नास एवढा हमीभाव घोषित केला होता, जो मागील वर्षीपेक्षा पाचशे पाच पाचशे पन्नास प्रति क्विंटल इतका जास्त आहे. जवळपास बारा पॉईंट दहा लाख हेक्टर एवढं लागवडीखालचं क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये अकरा पॉईंट नव्वद लाख मेट्रिक टन एवढं उत्पादन अपेक्षित आहे. यामध्ये आपण पी एस एस खरेदी करतो, म्हणजे मार्केट इंटरव्हेन्शन करतो आणि हे मार्केट इंटरव्हेन्शन फेब्रुवारी मार्चमध्ये आपण सुरू करतो, पण यावेळेस त्याची गरज पडेल असं वाटत नाही, कारण खुल्या बाजारामध्ये तुरीचे दर सात हजार पाचशे पर्यंत आहेत, त्यामुळे आपल्या सेंटरवर येण्याची आवश्यकता पडेल किंवा मार्केट इंटरव्हेन्शन करण्याची गरज पडेल असं मला या ठिकाणी वाटत नाही. संत्र्याच्या संदर्भात देखील मागील वर्षी मोठ्या प्रमाणात या आता सरत्या वर्षी गळती झाली संत्र्याची आणि विशेषतः शेतकऱ्यांना त्याचा एक फटका पडला आणि म्हणून वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा या चार जिल्ह्यातील संत्रा पिकाच्या फळगळतीचे जे नुकसान झालं त्याचे पंचनामे करून आमच्याकडे रिपोर्ट आले आहेत. त्याच्यामध्ये तीन हेक्टरपर्यंत मदत देण्याचा निर्णय आपण घेतला आहे. पंचावन्न हजार शेतकऱ्यांना एकशे पासष्ट कोटी रुपये मदत ही संत्र्याच्या उत्पादकांना या ठिकाणी देण्याचा निर्णय हा राज्य सरकारने जे काही आमच्याकडे नुकसानीचे आकडे आले होते त्याच्या अनुषंगाने घेतलेला आहे. यासोबत एक मुद्दा हा सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंतर्गत आपण सर्वांनी मांडला होता, तो म्हणजे विशेषतः माता आणि बालकांचे मृत्यू कमी व्हावेत या उद्देशाने जी नवसंजीवनी योजना आपण तयार केली आहे, या योजनेचा उद्देश आदिवासींच्या आरोग्यात सुधारणा करणे, आरोग्यविषयक सोयी पुरवणे, विविध रोजगार कार्यक्रमांतर्गत वर्षभर पुरेल इतका रोजगार उपलब्ध करून देणे, पिण्याचे पाणी उपलब्ध करून देणे, अन्नधान्य पुरवठा आणि पूरक आहार देणे इत्यादी गोष्टी याच्यामध्ये आहेत. याच्यामध्ये काय काय आपण केलं आहे हे सांगून मी अधिक वेळ आपला घेणार नाही, फक्त आपल्या निदर्शनास आणतो की साधारणपणे आपण जर बावीस तेवीसचा विचार केला तर त्या तुलनेमध्ये तेवीस चोवीसमध्ये बालमृत्यू देखील कमी झालेले आहेत आणि माता मृत्यू देखील कमी झालेले आहेत. अर्थात याच्यावर अजून काम करण्याची आवश्यकता आहे, याबद्दल माझ्या मनात शंका नाही, कारण आजही जर कमी झालेलेही मृत्यूचा विचार केला तरी एक हजार पंच्याहत्तर एवढे बालमृत्यू झालेले आहेत आणि त्रेपन्न माता मृत्यू झाले आहेत. याला अजून कमी कसं करता येईल आणि ही जी योजना आहे ती अधिक चांगल्या प्रकारे आपल्याला कशी राबवता येईल याचा प्रयत्न देखील येत्या काळामध्ये आपण करू. या ठिकाणी दरवेळेसचा एक मुद्दा असतो हरवलेल्या मुली वगैरे, मी त्याच्यावर फार सविस्तर न बोलता आपल्याला एवढंच सांगतो की महाराष्ट्रामध्ये या ज्या काही अठरा वर्षाखालील लहान मुले मुली हरवण्याच्या संदर्भातले जे काही विषय आहेत किंवा आपण त्याला किडनॅपिंग म्हणतो, जर बहात्तर तासात परत आलं नाही तर आपण किडनॅपिंगचीच केस त्या ठिकाणी दाखल करतो. दोन हजार बावीसमध्ये अशा प्रकारच्या केसेसमध्ये चौऱ्याण्णव टक्के मुलं मुली परत आलेले आहेत, तेवीसमध्ये चौऱ्याण्णव पॉईंट अडतीस टक्के परत आलेले आहेत आणि आताही नोव्हेंबर चोवीसपर्यंत चौऱ्याऐंशी टक्के परत आलेले आहेत आणि उरलेले देखील त्या ठिकाणी साधारणपणे पंच्याण्णव शहाण्णव टक्क्यापर्यंत हे जातं. त्यामुळे आपल्याला आकडा जरी मोठा दिसला तरी त्याची कारणं वेगळी असतात, पण कुठल्याही कारणाने झालं तरी सुप्रीम कोर्टाच्या नियमामुळे आपल्याला किडनॅपिंग अशा प्रकारचीच केस दाखल करावी लागते. मात्र प्रत्येक गोष्टीत ते किडनॅपिंग असतं असं नाही आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात हे परत येतात, हे मी आपल्या निदर्शनास या ठिकाणी आणून देतो. गृहनिर्माणच्या संदर्भात ज्यांनी मांडलं ते नसल्यामुळे मांडलं नाही.